अंबाजोगाईतील माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपली अंबाजोगाई ही फार विशेष आहे. सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय वारसा जोपासणारी आपली अंबाजोगाई आहे. अन्यायाविरुद्ध सातत्यानं आवाज उठविणारी आणि त्यासाठी समर्पित कार्य करणारी आपली अंबाजोगाई आहे. अंबाजोगाई, या अंबाजोगाईच्या घडणजडणीमध्ये आणि वाटचालीमध्ये काही व्यक्तींचं महत्त्व हे फार मोठं आहे, विशेषतः स्वातंत्र्योत्तर काळामध्ये. 1955 साली नगरपालिका महाराष्ट्रात निर्माण झाल्या, तशी नगरपालिका ही अंबाजोगाईसुद्धा निर्माण झाली. या अंबाजोगाईचे पहिले नगराध्यक्ष होते जोधाप्रसाद मोदी, जे कांताप्रसाद मोदी यांचे वडील आणि राजकिशोर मोदी यांचे आजोबा. त्यांनी अंबाजोगाईच्या विकासाचा पाया हा त्यावेळेस रचलेला आहे आणि त्यानुसारच वाटचाल ही पुढं होत राहिलेली आहे. राष्ट्रीय congress पक्ष हा सातत्यानं हा चांगल्या व्यक्तींना पुढं प्रोत्साहन देत राहणारा असा हा पक्ष आहे. अंबाजोगाईमध्ये.